सोलापूर लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत.
उच्च आणि तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे 19 जून रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत असून सकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी सोलापूर रेल्वे स्टेशन इथं आगमन आणि शासकीय विश्रामगृहाकडे प्रयाण, तसंच राखीव सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी भेट आणि राखीव सोयीनुसार जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रयाण. सकाळी 10 वाजता जिल्हा नियोजन भवन, सात रस्ता इथं आषाढी वारी आढावा बैठकीस उपस्थिती. सकाळी 11 वाजता सोलापूर जिल्ह्यातील पाण्याच्या नियोजनाबाबत आढावा बैठक, स्थळ जिल्हा नियोजन भवन. सकाळी 11:30 वाजता जिल्हा नियोजन भवन इथं सोलापूर जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक. दुपारी 1 वाजता जिल्हा नियोजन भवन इथं सोलापूर जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन आराखडा सादरीकरण आणि जिल्हास्तरीय समिती आढावा बैठक. दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी जिल्हा नियोजन भवन इथं जिल्हा क्रीडा संकुल समितीची बैठक. दुपारी 1:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूरकडे प्रयाण आणि छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराचं उद्घाटन या कार्यक्रमास उपस्थिती. दुपारी 2 ते 2:45 या वेळेत राखीव. दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी मौजे हिरज, तालुका उत्तर सोलापूरकडे प्रयाण आणि हिरज येथील रेशीम कोष खरेदी विक्री इमारतीचं उद्घाटन कार्यक्रम आणि रेशीम शेतकरी कार्यशाळेच्या उद्घाटनास उपस्थिती राहणार आहे. दुपारी 4 वाजता मौजे हिरज येथून सोलापूर शासकीय विश्रामगृहाकडे प्रयाण. दुपारी 4 वाजून 15 मिनिटांनी ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत शासकीय विश्रामगृह इथं राखीव. सायंकाळी 6 वाजता यड्राव, तालुका शिरोळकडे प्रयाण.